तर शेतकरी बांधवांनो, अकरा जून दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, त्याचबरोबर बीड, जालना या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडेल. आता एका ठिकाणी पडेल तर काय थोड्या वेळानंतर दुसऱ्या ठिकाणी पडेल. त्यानंतर पाहायचं झालं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सांगली, सातारा, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर पुणे, नगर या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पाहायला मिळतील, मोठा पाऊस कुठेही होणार नाही. त्याचबरोबर विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अकोला, त्याचबरोबर अमरावती, वर्धा या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नाशिक, जळगाव, त्याचबरोबर इकडे नंदुरबार, धुळे या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस वार बुधवारचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. मित्रांनो, याच दिवशी संध्याकाळी आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये सांगली, त्याचबरोबर सोलापूर, अकलूज आणि नगर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अकरा जून दोन हजार पंचवीस बुधवारी संध्याकाळी पाहायला मिळेल. तर हा होता बुधवारचा दिवसभराचा संपूर्ण असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.